नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर इथे भाज्या आणलेल्या होत्या, त्या अगोदर स्वच्छ करून घेतल्या आणि नितळण्यासाठी ठेवून दिल्या. मग सुक्या झाल्यानंतर डब्यांमध्ये भरून आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकतो. दुपारची भांडी होती घासून ठेवलेली, तर मग ती लावून घेतली आणि झाडू वगैरे मारून कपड्यांच्या घड्या घातल्या आणि मग नंतर मुलींना घ्यायला स्कूलमध्ये गेली. तिकडनं आल्यानंतर मग चहा ठेवला. दत्त मंदिराचा व्हिडिओ टाकलेला होता, तर बऱ्याच ताईंची कमेंट होती की हे मंदिर कुठे आहे म्हणून. तर कल्याण वेस्टला खडकपाडा सर्कलवरून जो अटाळीला जाण्यासाठी रिंग रोड आहे, नवीन रस्ता बनलेला आहे, त्या रस्त्याने सरळ जाऊन अटाळीचा जो पुढे कच्चा रस्ता लागतो तिथून मग एक रस्ता अटाळीसाठी जातो आणि दुसरा दत्त मंदिरात जातो. तर ज्यांना जायचं असेल त्यांच्यासाठी मी इथे सांगितलेलं आहे. तर दूध आणलेलं होतं, दूध तापवलं, तापवायला ठेवलं. कमी गॅसवरच मी दूध तापवायला ठेवते, कारण आपण बाकीची कामं दुसऱ्या वेळेला करू शकतो, मग दूध उतू जात नाही. आणि चहा ठेवलेला होता. चहा वगैरे झाल्यानंतर मग मुलांचे टिफिनची भांडी वगैरे आणि त्यांनी थोडंफार काही खाल्लं होतं, ती अशी सगळी भांडी निघालेली होती, ती स्वच्छ करून घेतली. बॉटल्स. चहा झाल्यानंतर दूध लहान गॅसवर ठेवून दिलं इकडच्या साईडला आणि मग सगळी भांडी स्वच्छ करून घेतली. मुलांचे टिफिन आणि चहाची भांडी तेव्हाच्या तेव्हा जर घासली तर मग नंतर पण पसारा होत नाही आणि खूप जास्त भांडी पण जमा होत नाही. रात्री मग परत जेवल्यानंतर एवढी सगळी भांडी, मग कंटाळा येतो जास्त भांडी दिसली की. भांडी वगैरे स्वच्छ झाल्यानंतर मग संध्याकाळी देवपूजा वगैरे करून घेतली. जी आपली नित्यसेवा होती ती दिवा लावून आणि मग जेवणाची तयारी. आज मला इथे ना मसाले भात करायचा होता, तर त्यासाठी इथं साहित्य घेतलेलं होतं सगळं. अद्रक लसूण बारीक कुटून घेतलेलं होतं, बटाटा, कांदा पातळ लांब चिरलेला, कढीपत्ता. तर गॅसवर कुकर ठेवला, त्याच्यामध्ये तूप घातलं आणि सुरुवातीला त्याच्यातनं हे खडे मसाले घातले. कमीच घातले खडे मसाले, कारण नंतर मग भात आहे ना खूप जास्त तिखट लागतो जास्त जर मसाले घातले तर. नंतर जिरं घातलं आणि हे काजू होते, तर छान सोनेरी रंग येईपर्यंत काजू परतवून घेतले. त्यानंतर मग कढीपत्ता घातला, व्यवस्थित परतवून कांदा घातला. मग याच्यामध्ये हिरव्या मिरच्या होत्या या, त्या लांब चिरून घेतलेल्या होत्या. नंतर मग शिमला मिरची आणि टोमॅटो, वाटाणा नव्हता मग माझ्याकडे ना हे चणे होते हिरवे, तेच घातले मग मी. आणि बटाटा वगैरे घालून सगळ्या भाज्या व्यवस्थित परतवून घेतल्या. आता थोड्याशा भाज्या होत आहेत नरम, तोपर्यंत इथे तांदूळ काढून घेतले. इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे, अडीच वाटी तांदूळ घेतला. तोपर्यंत भाज्या आपल्या होत होत्या गॅसवर. भाज्यांमध्येच मी ते चवीनुसार मीठ घालून घेतलं, कारण लवकर नरम होतात मग भाज्या आणि भाज्यांची चव पण मग भातामध्ये ना छान लागते अगोदर जर मीठ टाकून घेतलं तर.
व्यवस्थित मिक्स करून घेतलं. हळद घातली, धना पावडर दोन चमचे, त्यानंतर मग लाल तिखट दोन चमचे, पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं. गरम मसाला घातला, थोडासाच घातला कारण खडे मसाले पण घातलेले होते अगोदर. त्यानंतर मग आपण हा स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ याच्यामध्ये टाकून घेऊ आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पाणी मी अगोदर याच्यामध्ये घालण्यासाठी ना दुसऱ्या गॅसवर तापवायला ठेवून दिलेलं होतं. ज्या वेळेला आपण असे भाज्यांमध्येच तांदूळ वगैरे घालतो ना, तर मग वरून गरम पाणीच घालायचं, थंड पाणी घालायचं नाही, कारण मग ते परत उकळायला वगैरे खूप वेळ लागतो. गरम पाणी घातलं तर मग आपला भात पण पटकन होतो. जे जेवढे तांदूळ आहेत तेवढं डबलचं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाण्याला लगेच उकळी आली कारण पाणी गरम होतं म्हणून. नंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे छान शिजायला लागला की मग वरून बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर घातली. त्यानंतर मग कुकरला झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या घेऊन घेतल्या मध्यम गॅसवर. भात शिजलेला होता, आता वाफ चेक करून घेतली. कुकर उघडताना कधी वाफ चेक करूनच उघडा. बघा किती छान आणि मस्त मोकळा सुटसुटीत असा आपला मसाले भात इथे खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर अगदी कमीत कमी वेळामध्ये तयार होणारा आपला हा मसाले भाताची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.